नक्कीच आज आबांना जाऊन अकरा वर्ष झाले. आबांच्या अकाली निधनानंतर आमच्या पालकत्वाची जबाबदारी ही दादांनी स्वीकारली होती. फक्त आमच्या कुटुंबियांचीच नाही तर आमच्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाची जबाबदारी माननीय दादांनी स्वीकारली होती. आणि आज आबांच्या पश्चात दादा वडीलधारी म्हणून आमच्या कौटुंबिक गोष्टींसाठी असू दे, आमच्या राजकीय गोष्टींसाठी असू दे, दादांचं मार्गदर्शन असायचं. आणि आज अचानक दादा आपल्यामधून निघून गेले. नक्कीच ती पोकळी निर्माण झाली आहे. म्हणजे जी पोकळी दहा वर्षापूर्वी निर्माण झाली होती ती पोकळी आज दादांच्या रूपाने परत निर्माण झाली आहे. कारण एक वडीलधारी म्हणून दादांचा नेहमी सल्ला असायचा. म्हणजे माझं लग्न जमवण्यापासून ते लग्न चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यापर्यंत असू दे, माझ्या भावंडांच्या शिक्षणाच्या बाबतीतचा सल्ला असू दे, म्हणजे कौटुंबिक गोष्टीतल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींच्या बाबतीत असू दे किंवा राजकीय गोष्टींच्या बाबतीत असू दे, दादांचं मार्गदर्शन आम्हाला आबांच्या पश्चात नेहमीच राहिलेलं आहे. आणि आता ते मार्गदर्शन आम्हाला परत मिळणार नाही, त्यामुळे ती पोकळी आज नक्कीच आबांच्या पश्चात आम्हाला निर्माण झालेली.
भविष्यात.
नक्कीच दादांची प्रत्येक ठिकाणी आठवण येईल. आज घरातला छोटा मोठा डिसिजन असेल, आम्ही वडीलधारी म्हणून आम्ही दादांना विचारायचो, त्यांच्याशी चर्चा करायचो आणि त्यानंतर निर्णय घ्यायचो. कारण आबांच्या नंतर सगळंच आमचं राजकीय गोष्टी असू देत, आबांच्या नंतर आमच्या परिवारातल्या काही गोष्टी असू देत, त्या सर्वांवरती दादांचं अतिशय बारकाईनं लक्ष असायचं आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असायचं. त्यामुळं नक्कीच दादांची ती पोकळी आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि दादांच्याकडून तसं शिकण्यासारखं आपण जे बोललात की काय आहे, तर खूप गोष्टी दादांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. दादांचा वक्तशीरपणा आहे, कामाची सचोटी आहे, म्हणजे कामाच्या बाबतीतली तत्परता असू दे किंवा प्रशासनावरची त्यांची पकड असू दे, अशा गोष्टी आहेत ज्या आमच्यासारख्या तरुणांना शिकण्यासाठी खरंच महत्त्वपूर्ण आहेत.